नमस्कार शेतकरी मित्रांनो, डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्यासंदर्भात आणि पीएम किसानच्या विसाव्या हप्त्यासंदर्भात, म्हणजे या दोन्ही हप्ते कधी येणार, कोणत्या तारखेला येणार, याच्या माध्यमातून म्हणजे नमो शेतकरी आणि पीएम किसानची तारीख कन्फर्म झाली आहे का, किंवा नमो शेतकरीचा आणि पीएम किसानचा दोन हप्ते एकत्र कोणत्या तारखेला याची तारीख मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. याचबरोबर नमो आणि पीएमचा हप्ता येण्याकरता शेतकऱ्यांना कोणती कामे करावी लागणार या संदर्भातही मी तुम्हाला संपूर्ण अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेमध्ये काही बदल केलेत, आता हे कोणते बदल केलेत ही माहिती संपूर्ण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो डीएस न्यूज मराठीमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसान संदर्भात राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कोणती चार कामे करायला सांगलेत ती सर्वप्रथम पाहण्यास पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाचा अपडेट म्हणजे पहिलं काम महत्त्वाचं करायचं आहे ते म्हणजे फार्मर आयडी काढायचा आहे. येणाऱ्या तीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांना फार्मर आयडी काढायचा आहे, म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र किसान कार्ड काढायचं आहे. जर तुम्ही फार्मर आयडी किसान कार्ड जर तुम्ही तीस तारखेपर्यंत नाही काढलं तर तुम्हाला नमो शेतकरी आणि पीएम किसानचे दोन हप्ते एकत्र येणार नाहीत किंवा दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये येणार नाहीत. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला किसान कार्ड काढायचं आहे. किसान कार्ड येणाऱ्या तीस तारखेपर्यंत तुम्हाला काढायचं आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे लँडचा प्रॉब्लेम. आता तुम जमीन नावावर आहे किंवा नाही, आता ज्या शेतकऱ्यांच्या जमीन नावावर आहे अशा शेतकऱ्यांना पीएम किसान आणि नमो शेतकरीचे पैसे दिले जातात, तुम्हाला तुम्हाला तर हे माहीतच आहे. परंतु काही शेतकऱ्यांच्या जमीन नावावर असून देखील सुद्धा लँडचा प्रॉब्लेम नो दाखवत आहे आणि लँडचा प्रॉब्लेम नो दाखवत असल्यामुळे त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा हप्ता येत नाही किंवा पीएम किसानचा हप्ता येत नाही किंवा यापुढचे नो असेल तर यापुढचे सुद्धा हप्ते येणार नाहीत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचा लँड लँड सीडिंग ज्या त्यांचं नो जर असेल तर त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालय या तिन्हीपैकी एका ठिकाणी जाऊन तुमचं सातबारा होल्डिंग, आधार कार्ड, तुमचं पीएम किसानचं स्टेटस हे सगळं घेऊन त्या ठिकाणी जाऊन तुमचा लँडचा प्रॉब्लेम नो जर असेल तर तुम्हाला यस करायचा, यस जर झाला तर तुम्हाला नमो शेतकरीचा आणि पीएम किसानचा पुढचा हप्ता एकत्र येणार, नाहीतर अन्यथा येणार नाही. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केवायसी. तर शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाचा अपडेट म्हणजे तुम्ही जर अद्यापर्यंत पीएम किसानची जर केवायसी केलेली नसेल तर तुम्हाला पीएम किसानची केवायसी करणं अत्यंत गरजेचं आहे. केवायसी जर केली नसेल तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येणार येणार नाही. आता बरेच सारे शेतकरी आम्हाला कमेंट्समध्ये विचारतात की दादा आम्ही पीएम किसानची केवायसी केलेली आहे, मग आम्हाला नमो शेतकरीसाठी वेगळी केवायसी करावी लागेल का? तर याचं उत्तर आहे नाही, कारण की पीएम किसानचेच लाभार्थी राज्य सरकारने नमो शेतकरीसाठी पात्र ठरवलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जर पीएम किसानची केवायसी केली असेल तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी केवायसी करायची गरज नाही. परंतु ऑलरेडी जर तुम्ही पीएम किसानची केवायसी केलेली असेल तर तुम्हाला कोणतीही केवायसी करायची गरज नाहीये. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आधारला बँक खातं लिंक म्हणजे आधार सीडिंग तुमचं असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमच्या आधारला जर अद्यापही बँक खातं लिंक नसेल तर लक्षात घ्या की तुम्हाला पुढचा नमो आणि पीएम किसानचा हप्ता येणार नाही किंवा शासकीय कोणताही तुमच्या खात्यामध्ये अनुदान येणार नाही. हे तुम्हाला काम महत्त्वाचं असं करायचं आहे.
जर तुमचं एखादी बँक आधार कार्ड लिंक आधारला बँक खातं लिंक करत नसेल तर लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की एन पी सी आयला हे खातं चोवीस तासामध्ये लिंक होतं, हे सुद्धा जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यानंतर शेतकऱ्यांचा पुढचा महत्त्वाचा प्रश्न, तो प्रश्नामध्ये दादा राज्य सरकार सांगत होतं की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घोषणा केली होती, आम्ही नमो शेतकरीच्या निधीमध्ये तीन हजार रुपयाची अतिरिक्त वाढ करणार, सहा हजार रुपयाऐवजी नऊ हजार रुपये देणार आणि पीएम किसान आणि नमो शेतकरीच्या मिळून तुम्हाला वार्षिक पंधरा हजार रुपये देणार असं सांगत होतं. परंतु अद्यापर्यंत सरकारने काय निर्णय घेतला का आम्हाला सांगा, असा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. तर त्या शेतकऱ्यांना सांगू शकतो की चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीसांनी ही घोषणा केली की आम्ही नमो शेतकरीच्या निधी अंतर्गत सहाऐवजी आम्ही नऊ हजार रुपये देणार अशी त्यांनी घोषणा केली. परंतु घोषणा ती घोषणा राहिली. मागच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्येही हे काय कन्फर्म झालं नाही, त्यांनी काय निधीच्या वाढीबाबत तरतूद केली नाही. अर्थमंत्री अजित पवारांनी याच्यामध्ये कोणतंही अपडेट दिलेलं नाहीये. यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नमो शेतकरी आणि पीएम किसान संदर्भात नमो शेतकरी अंतर्गत कोणत्याही निधीची वाढ झाली नाही, त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला स्पष्टपणे सांगू शकतो. तर मित्रांनो आता विचार करूया नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या पीएम पीएम किसानच्या पुढील हप्त्याची तारीख जाहीर झाली आहे का? तर राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या पुढील हप्त्याची कोणतीही तारीख कन्फर्म झालेली नाहीये. याचबरोबर कन्फर्म झालेली नाही, परंतु अंदाजा मी तुम्हाला सांगू शकतो की जान जून महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांना पेरणी करावी लागते. त्यामुळे राज्य व केंद्र सरकार किंवा कृषी विभाग असा विचार करू शकतो की शेतकऱ्यांना हे दोन हप्ते जर दिले तर चार हजार रुपये शेतकऱ्यांना पेरणीसाठी कामी येऊ शकतात. त्यामुळे नमो शेतकरी आणि पीएम किसानचा पुढचा हप्ता पुढ नमो शेतकरी आणि पीएम किसानचा पुढचा हप्ता, नमो शेतकरीचा सातवा, पीएम किसानचा विसावा हप्ता जून महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये येऊ शकतो. तर मित्रांनो आपण एवढ्याच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसान संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.